एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती मी तुम्हाला सांगतो की केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, यामध्ये सध्या धार्मिक पार्श्वभूमी असणारे लोक खूप आहेत आणि हे धार्मिक पार्श्वभूमी असणारे लोक, धार्मिक विचारसरणी असणारे लोक संवैधानिक पदावरती बसून काय करत आहेत याचं उत्तर आपल्याला मी तुम्हाला सांगतो, खूप महत्त्वाचं आहे, लक्ष द्या. आता बघा, सरकारमध्ये जर साधू संत आणि धार्मिक पार्श्वभूमी असणारे लोक संवैधानिक पदावरती असतील तर ते काय विचार करत असतील? गंमत आहे की नाही? जे त्यांना धर्माने शिकवलं आहे तेच त्या पदावरती राहून ते करणार आहेत. ते जे शिकलेले आहेत ते अतिप्राचीन अशा प्रकारच्या धर्मामधले असणारे विचार आहेत आणि जेवढा धर्म जुना तेवढाच देश सुद्धा मागे पडणार आहे. हे साधू संत राजकारणामध्ये येऊन संवैधानिक पदं त्यांनी भूषवलेत, जे की त्यांचं काम नाही. साधू संत असतील तर त्यांनी मोक्षप्राप्ती, धार्मिक उपदेश आणि धर्म आणि समाज सुधारण्याचं काम करणं आवश्यक आहे. ज्या गोष्टी धर्मामध्ये आत्ताच्या युगामध्ये लागू होत नाहीत, ज्या कालबाह्य झालेल्या आहेत, त्या धर्मामधून काढून टाकणे आणि धर्म अद्ययावत करून आत्ताच्या युगामध्ये ते त्याला सुसंगतपणा आणणे हे या साधू संतांचं काम आहे. पण ते तसं करत नाहीत, तर ते काय करतायत? तर यांना सत्तेची लालच आहे. प्रचंड धन आणि संपत्ती, महागड्या गाड्या आणि सुखसुविधांचा लाभ घेण्यासाठी आणि समाजामध्ये कट्टरवाद आणि पाखंडवाद, श्रद्धेच्या आस्थेच्या नावाखाली पाखंडी विचार सतत समाजामध्ये पेरत असतात, जे की धर्माच्या विरोधात आहे. म्हणजे हे जे सत्तेमध्ये बसलेले साधू संत आहेत हे धर्माच्या विरोधात काम करतात. धर्म हा तसा नाही आहे. मग मी हे हिंदू विषय बोलत नाही, मुस्लिमांना सुद्धा हीच गोष्ट लागू पडते. धर्म काय सांगतो की मोहमायापासून दूर पाहिजे. ज्या संतांना मोहमाया सुटत नाही तर तो कसला संत आणि कसला तो संन्यासी, जर तुम्हाला मोहमाया सुटत नसेल. बेसिक रिक्वायरमेंट आहे कुठल्याही साधूची किंवा संन्यासी होण्याची की मोहमायेपासून दूर, पण ते हे तसं करत नाही, हे करतात उलटं. म्हणजे हेच लोक जे संवैधानिक पदावरती बसले आहेत, निवडणूक लढवतात आणि समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारे कशी बुद्धिभेद तयार होईल, कट्टरवाद पसरेल, श्रद्धेच्या आस्थेच्या नावाखाली पाखंडी विचार समाजामध्ये कसे पेरता येतील याचाच हे लोक विचार करतात. मग हे कसले साधू संत, जो की धर्म असा नाहीच आहे. धार्मिक लोकांनी धार्मिक उपदेश, मोक्षप्राप्ती, समाजामध्ये अनिष्ट रूढी परंपरा याचा खात्मा करणे आणि समाजाला आजच्या युगामध्ये कसा तो फिट होईल याचा विचार करणे, धर्म सुधारण्याचं काम करणे हे या साधू संतांचं काम आहे. पण ते तसं न होता आम्ही हिंदुत्ववादी किंवा आम्ही मुस्लिम विचारांचे आहोत हे प्रत्येकजण वर्चस्व एकमेकावरती वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या शर्यतीमध्ये आहेत, जे की या लोकांचं काम नाही. बरं ठीक आहे, तुम्ही साधू संत आहात, पण तशी तुमची योग्यता पण नाही ना. वैज्ञानिक दृष्टिकोनसुद्धा तुमच्याकडे नाही आहे. जर मनु, भीष्म, बृहस्पती या लोकांचे राजकीय विचारवंत असतील किंवा मुस्लिमांमध्ये सुद्धा जर धार्मिक माणसं, धार्मिक लोक जर यांचे राजकीय विचारवंत असतील तर त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, वैज्ञानिक विचार, तर्कवितर्क आणि सत्य या गोष्टी कशा या लोकांमध्ये असतील? नसणार आहेत. सतसत विवेकबुद्धी या लोकांना पटणार नाही. यांना पाखंडीपणा जास्त आवडतो. सत्य परिस्थिती ऐकून घेण्याची किंवा समजून घेण्याची यांची मानसिकता नसते. जेवढा मोठा पाखंडी तेवढा तो माणूस मोठा, असं या धार्मिक लोकांचं गणित आहे. यांना असा समाज बनवायचा आहे की जो समाज फक्त या लोकांचा ऐकेल, सत्य मानेल, विज्ञानापासून दूर, पाखंडी आणि धार्मिक कट्टर असणारा समाज जर तयार करायचा, त्याच्यासाठी एक इकोसिस्टम तयार करायची. हे ह्या सरकारचं धोरण आहे का? या सरकारचं लक्ष आहे का? आणि मागच्या काही दिवसांपासून तसंच वाटायला लागलं आहे. विज्ञानापासून दूर आणि पाखंडी लोकांची फौज तयार झाली आणि याच मानसिकतेमधून केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये बसलेल्या काही लोकांचे विचार आणि ते विचार समाजावरती प्रभाव पाडण्यासाठी संविधानिक पदाचा वापर केला जातो. त्यामुळे या लोकांना खरे प्रश्न विचारलेले चालत नाहीत. बेरोजगारी म्हणा किंवा अर्थव्यवस्थेवरती बोलता येत नाही, जनतेच्या प्रश्नाला उत्तर देता येत नाही, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्यामध्ये सरकार मागे पडतं आहे, धार्मिक कट्टरतावाद वाढीस लागतो आहे, पाखंड आणि कर्मकांड यासारख्या गोष्टी सरकार स्वतः प्रोत्साहन देत आहे. याच गोष्टीला परत आस्था आणि श्रद्धेचं नाव दिलं जात आहे. असं जर झालं तर भारत 2047ला काय पुढचे 1000 वर्षसुद्धा महासत्ता बनू शकत नाही. महासत्ता बनण्यासाठी देशाला प्रत्येक नागरिकाला क्वालिटी एज्युकेशन आणि रोजगार, समाजामध्ये सायंटिफिक अप्रोच, रिसर्च आणि टेक्नॉलॉजी बेस्ड अर्थव्यवस्था, बिझनेससाठी पोषक वातावरण पाहिजे, पर कॅपिटा इन्कम वाढलेलं पाहिजे, असेंब्लिंग नाही तर मॅन्युफॅक्चरिंग हब भारत झाला पाहिजे, इम्पोर्ट ओरिएंटेड नाही तर एक्सपोर्ट ओरिएंटेड देश आणि इकॉनॉमी इथे तयार व्हायला पाहिजे. तरच आपण म्हणू शकतो की भारत एका योग्य ट्रॅकवरती आहे. अन्यथा भारतामधला जेवढा धर्म जुना आहे तेवढाच भारत मागे पडलेला असेल, म्हणजे जग पुढे गेलेलं असेल आणि आपण धर्माच्या नावाखाली जग का जुना धर्म आहे तेवढेच मागे पडलेला असू. अशा समस्यावरती सरकार बोलायला तयार नाही, सरकारच्या विचाराधीनसुद्धा नाही अशा गोष्टी, जनतेच्या प्रश्नावर साधे उत्तरं द्यायला तयार नाही आहेत. पण सरकारने याचा विचार केला पाहिजे की याचा परिणाम येणाऱ्या भविष्यामध्ये भारताला भोगावे लागतील, हे मात्र तितकंच आहे. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्यास आपण समजून घेतल्या पाहिजेत.